आयुष्यात आलेले अनुभव. लोक नाव ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचा ब्रँड बनवता आला पाहिजे. पोटात गेलेले विष एकाच व्यक्तीला मारते, परंतु कानात गेलेले विष अनेकांना मारते. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. हसत राहिला तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यांतील अश्रूंनाही डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूयात. बाळा, आयुष्य जगताना कधी कधी चुकीचा रस्ता, चुकीची माणसे, वाईट परिस्थिती आणि वाईट अनुभव येणे देखील आवश्यक असतात. कारण या गोष्टीत तुम्हाला हे शिकवत असतात की कोण आपले आहे आणि कोण परके आहे. तुमच्या अडचणीच्या वेळेतच हे समजत असते की तुम्ही तुमचा मोलाचा वेळ ज्या व्यक्तींवर खर्च केलेला आहे त्या व्यक्ती तुमच्या त्या वेळेच्या लायकच नव्हत्या. अडचणींच्या काळातच हे कळत असते की वागायला कसे पाहिजे आहे आणि कसे नको ते. अडचणींचा काळ, संकटाचा काळ हा तुम्हाला घडवण्यासाठीच आलेला असतो. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या अडचणींच्या, तुमच्या संकटाच्या काळातून बाहेर पडता, तेव्हा एक मौल्यवान चमकणारा हिरा होऊन तुम्ही बाहेर पडत असता. हे लक्षात ठेवा. बाळांनो, सध्याला जर तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, अडचणी असतील, तर नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, कारण ही वेळ तुम्हाला घडवण्यासाठीची आहे. त्यामुळे या संकटाकडे, या अडचणीकडे सकारात्मक पद्धतीने पहा. संकटात, दुःखात देखील आनंदाची अनुभूती करा. सकारात्मक विचारांची अनुभूती करा. तेव्हा या दुःखाची, या संकटाशी सामना करण्याचे बळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. बाळा, आम्ही देखील त्यांचीच मदत करत असतो जो प्रामाणिक मेहनत करत असतो, जो त्याचे काम, त्याचे कर्म अगदी नियमित, मन लावून, कष्टाने प्रामाणिकपणे करत असतो, अशांचीच आम्ही मदत करत असतो. हे लक्षात ठेवा. बाळा, तू करत असलेले प्रामाणिक प्रयत्न, तुझी मेहनत आम्ही पाहत आहोत. तू तुझी प्रामाणिक मेहनत पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. असेच कायम प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. तुझ्या या आईचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत.
तुला तुझ्या प्रत्येक प्रयत्नात खूप यश, खूप मानसन्मान, खूप मानप्रतिष्ठा मिळणार, हा आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, लोकांचे बोलणे कधीच मनाला लावून घेऊ नका. असेच जर प्रत्येकाचे बोलणे तुम्ही जर मनाला लावून घेत राहिलात तर तुम्ही नेहमी दुःखीच राहणार. लोक हे चांगले केले तरी नावेच ठेवतात आणि काही वाईट केले तरी देखील नावेच ठेवत असतात. त्यामुळे कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचे हे ज्याला समजले तो त्याच्या आयुष्यात आनंदी, समाधानी राहतो. बाळांनो, जी व्यक्ती तुमची नेहमी काळजी करत असते, तुमची चूक झाली की ती कधी व्यक्ती प्रेमाने तर कधी रागाने तुम्हाला समजावते. तुमच्या मनातील भावना न सांगताही समजून घेते. तुमचे काय म्हणणे आहे ते अगदी मनापासून ऐकून घेते. अशा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात असतील तर अशा व्यक्तींना कधीच तुमच्यापासून दूर जाऊ देऊ नका, कारण अशा व्यक्ती या भाग्यवानालाच मिळत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांची कद्र करा, त्यांना जपा. बाळा, एखादी व्यक्ती जर तुमच्याशी खूप गोड गोड बोलत असेल, खूप गोड वागत असेल तर अशा वेळेस तुम्ही सावध व्हा, कारण त्या गोड मागे खूप मोठा स्वार्थ लपलेला आहे हे लक्षात घ्या. खूप मोठ्या धोक्याची ती सूचना आहे. त्यामुळे अशा व्यक्तींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. अशा व्यक्ती फक्त त्यांच्या स्वार्थ साधण्यासाठीच तुमच्या जवळ आलेल्या असतात आणि ज्या वेळेस त्यांचा स्वार्थ संपेल तेव्हा अशा व्यक्ती ओळखही दाखवत नाही. बाळा, घडून गेलेल्या गोष्टींचा एवढा विचार करू नकोस. तुमच्या त्या वाईट आठवणी या तुमच्या पायातील बेडी आहेत. त्या बेड्या काढून फेका, नाहीतर आहे तिथेच तुम्ही अडकून राहाल आणि तिथे जर तुम्ही अडकून राहाल तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल. त्यामुळे बाळा, तुझ्या पायातील ती वाईट आठवणींची बेडी पहिले काढून फेक आणि पुढे पाहून चालण्याचा प्रयत्न कर, कारण तुझ्यासाठी खूप सुख घेऊन आम्ही पुढे उभे आहोत. सुखाचा दरवाजा तुझी वाट पाहत आहे हे लक्षात घे. भूतकाळाचा विचार जर करत बसाल तर तुम्ही आहात तिथेच राहाल. त्यामुळे पुढे पाहून चला. सगळे तुझ्यासाठी चांगले आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख तुझी वाट पाहत आहे. सगळे तुझ्यासाठी चांगलेच आम्ही योजून ठेवलेले आहे. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. खूप सारे सुख, यश तुझी वाट पाहत उभे आहे.
काळजी करू नकोस. जे तुम्हाला सोडून गेले ते कधीच तुमचे नव्हते आणि जे आता तुमच्या आयुष्यात येणार आहे ते फक्त आणि फक्त तुमचेच आहे. त्यामुळे पुढे उभे असलेले सुख घेण्यासाठी तुम्हाला पहिला तुमच्या भूतकाळाचा दरवाजा पूर्णपणे बंद करून घेणे खूप गरजेचे आहे. त्याशिवाय पुढे असलेले सुख तुम्हाला कसे काय मिळणार? त्यामुळे बाळा, तुझा हा जो भूतकाळाचा वाईट दरवाजा आहे, वाईट तुझ्या त्या आठवणी आहे, त्या पूर्णपणे बंद करून टाक. त्या विसरून जा आणि पुढे पाहून चाल. सगळे चांगलेच तुमच्यासाठी आम्ही योजून ठेवलेले आहे. आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात सगळे चांगलेच होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. काळजी करू नका, सगळे आता चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतर अशक्य असे काहीच राहत नाही. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. लोकांना ऐकवण्यासाठी आपला आवाज उंच करू नका. आपले व्यक्तिमत्व एवढे उंच करा की लोक तुमचा आवाज ऐकण्याची इच्छा व्यक्त करतील. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची इच्छा होईल. आता काळजी करण्याची बिलकुल गरज नाही. तू आता आमचा हात धरलाय, तू आमचा संदेश ऐकायला आलाय, त्यामुळे आम्ही तुझी पूर्णपणे मदत करणार आहोत. तुझा स्वामींवर विश्वास असेल तर, स्वामींवर मानत असशील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव. जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. शत्रू कोणीही असो, शत्रू कितीही मोठा असो, शत्रू कितीही बलवान असो, त्याला बिनधास्त सामोरे जायचे. शत्रू हा आपल्याला कितीही भीती दाखवत असेल तरीही आपला विजय हासिल करायचा. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिले येणे असे नाही. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही.
स्वामी म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तू आत्ताच हार कशाला मानत आहेस? अरे, तुझ्या यशाकडे जाणारा मार्ग हा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. त्यामुळे हार मानू नकोस, निराश होऊ नकोस. जा, वापस आपल्या कामावर जा आणि काम कर. तुझे ध्येय सोडू नकोस. Get back to your work. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे त्याने आयुष्यात वाचलेली पुस्तके, तर दुसरी म्हणजे त्याला जी काही माणसे भेटतात ती. आपल्या नियतीचे मालक बना. कधीही परिस्थितीचे गुलाम बनू नका. परिस्थितीचे गुलाम बनणाऱ्याला आयुष्यात अडचणी या अपार येतात. काम करा, मदत करा, पण कधी मोठेपणा बाळगू नका. आयुष्यात गर्व ही गोष्ट माणसाला संपवण्यासाठी खास बनली आहे. आणि जो व्यक्ती या गोष्टीला समजून त्या गर्व नावाच्या गोष्टीपासून दूर असतो, तो व्यक्ती आयुष्यात कधीच संपत नाही. त्याचा दिवसेंदिवस प्रगतीचा मार्ग मोकळा होत जातो. अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःचीच लाज वाटली पाहिजे. जो व्यक्ती तुमचा अपमान करतो, पहिले तर त्याच्या डोळ्यात पहा आणि नंतर एक छोटीशी हसूची स्माईल द्या. त्या व्यक्तीला असं वाटेल की त्याने काहीतरी खूप चुकीचं बोललंय, पण तुम्हाला त्याचा काहीच फरक नाही पडलाय. त्यामुळे कधीही अपमानाचे उत्तर त्यांचा अपमान करून देऊ नका, तर शांतपणे द्या. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुझे हृदय हे खूप चांगले ठेव, कारण चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानेही नाती जन्मभर टिकून राहतात. खातात नेहमी हार्डवर्क मिळाला पाहिजे. तुम्ही जेवढे कष्ट कराल तेवढा तुम्हाला काहीतरी गुडविल नक्की मिळेल. स्वामी म्हणतात, तू फक्त हार्डवर्क म्हणजे मेहनत कर, आम्ही तुला त्याचे योग्य ते फळ लवकरात लवकर देऊ. नदीचा उगम हा छोटा असतो, पण ती पुढे जाऊन जीवनदायी बनते. चांगल्या कामाची सुरुवात नेहमी छोटी असते, मात्र सातत्य, विश्वासपूर्ण वाटचाल ही त्याला निश्चित ध्येय गाठण्यास मदत करते. नावासाठी काम करू नका, कामासाठी काम करा. कारण जे कामासाठी काम करतात त्यांचेच नाव लौकिक होते. बाळा, कदाचित काही लोक या संदेशाला ऐकण्यापासून कंटाळले असतील. काही लोकांनी स्वामींना दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला असेल. पण एवढं लक्षात ठेव, स्वामींना दुर्लक्ष कराल तर आयुष्यभर पस्तावाल. त्यामुळे स्वामींना दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकत राहा. जे प्रयत्न करतील त्यांच्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्यासाठी बनणे म्हणजे कुठेतरी पोहोचणे किंवा विशिष्ट उद्दिष्ट साध्य करणे नाही, तर त्याऐवजी एक गती आणि उत्क्रांत होण्याचे साधन आहे. आयुष्य असे सर्व ट्विट्स आणि वळणे आहे.
तुम्हाला घट्ट धरून राहावे लागेल आणि तुम्ही निघून जाल. तुमचा स्वामींवर विश्वास असेल, त्यांना मानत असशील तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. यश हे अंतिम नसते, अपयश हे घातक नसते. पुढे चालू ठेवणे हे आपले ध्येय आहे. तुम्ही तुमचे स्वतःचे जीवन परिभाषित करा. इतरांना तुमची स्क्रिप्ट लिहू देऊ नका. आयुष्य हे तुमचे आहे. त्याला कसे जगायचे, त्याला कसे वागवायचे आणि त्यात काय बनायचे हे तुम्ही तुमचं ठरवू शकता. तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावल्या तुमच्या मागे पडतील. तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते. काही वेळा फक्त श्वास घेण्याची, विश्वास ठेवण्याची ही जास्त गरज असते. मोत्यांच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. मोत्याच्या हारांनी फक्त सौंदर्य दिसतं, पण घामांच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होतं. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. नेहमी करा हार्डवर्क, मिळेल तुम्हाला काहीतरी. काहीतरी चांगलं हार्डवर्क. जो व्यक्ती न करता, न थकता, थांबता आणि पूर्णपणे शिस्तीत करतो, अशा व्यक्तीच्या जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टी घडत असतात. नदीचा उगम हा छोटा असतो आणि ती पुढे जाऊन जीवनदायिनी बनते. त्याचप्रमाणे जर तुम्ही एखाद्या गोष्टीची सुरुवात करत असाल, कदाचित ती गोष्ट आत्ता लहान असेल, पण पुढे चालून ती गोष्ट खूप मोठी होऊ शकते. करायचे काय तर फक्त त्या गोष्टीस मेहनत करायची आहे. यश तुमच्यापर्यंत चालून येणार नाही. तुम्हाला यशापर्यंत पोहोचावे लागेल. कधी कधी नंतरचा अर्थ कळत नसतो असा होतो. त्यामुळे स्वतः स्वप्न पहा आणि ते स्वप्न साकार करण्याची जिद्द स्वतःमध्ये आणा. स्वप्न हे स्वतःच बघावी लागतात आणि पूर्ण सुद्धा स्वतःलाच करावी लागतात. स्वतःची मेहनत स्वतःलाच करायची असते, कारण दुसरं कोणीच तुम्हाला मदत करणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की एखादा व्यक्ती येईल, आपल्या जीवनात आपली मदत करेल, आपलं सर्व काही स्वप्न, आपल्या सर्व काही आकांक्षा, इच्छा, सगळं काही तो व्यक्ती पूर्ण करेल, तर आत्ताच लक्षात घ्या की तो व्यक्ती तुम्ही. दुसऱ्याची वाट पाहू नका. स्वतः मेहनत करा. जेवढ्या कष्टाने तुम्ही काम कराल, तेवढाच आनंद तुम्हाला कामात यशस्वी झाल्यावर मिळेल. आयुष्य हे चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे अनुभव देतो. प्रत्येक शिकवण हजारो किलोमीटरच्या प्रवासाची सुरुवात ही एका पावलाने होत असते.
कठीण परिस्थितीतही असाच मार्ग काढणे यशाकडे घेऊन जाते. आयुष्यभर साथ देणारी माणसं कमवा, कारण काही तास बोलणारी माणसं प्रवासातही सापडतात. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती प्रयत्न करतो यशासाठी, त्याला नक्कीच मार्ग सापडतो. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात, खरं बोलणाऱ्या व्यक्ती या सगळ्यांना खटकतात. एका गावात एक संत आले. रात्री काही गावकरी सत्संगाचा लाभ घेण्यासाठी त्याच्या जवळ जमले. महात्माजींनी सत्संग सांगितले की देव सर्वांचा रक्षक आहे, तोच सर्वांचे पालन पोषण करतो. एका श्रोत्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, देव सर्वांना अन्न आणि पाणी कसे पुरवतो? तो येऊन मला जीव घालेल का? महात्माजींच्या विधानाची सत्यता पडताळण्यासाठी तो जंगलात गेला. तो तिथे एका झाडाच्या फांदीवर चढला आणि बसला. तिथून काही लग्नाचे पाहुणे जात होते. त्याने त्या झाडाखाली बसून जेवायचे ठरवले. इतक्यात जंगलात सिंहाची गर्जना ऐकू आली. ते अन्न तिथेच सोडून पळून गेले. तो वरून अन्नाकडे पाहत राहिला. त्याची प्रतिज्ञा होती की त्याला जेवणायाने जबरदस्तीनेही जेवले तरी तो जेवणार नाही. रात्रीची वेळ होती. त्या वाटेवरून काही चोर जात होते. तेव्हा त्याने तिथे अन्न पडलेले पाहिले. तेव्हा त्याला त्याच्या नशिबाचे कौतुक वाटले. ते जेवायला सुरुवात करणारच होते. तेव्हा त्यांच्यापैकी एक म्हणाला, या निर्जन जंगलात अन्नाची उपस्थिती संशयास्पद आहे. तिथे कोणीही लपून बसू नये आणि त्यात कोणतेही विष. कधी उपवास मी पणाचाही करावा. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. स्वामी म्हणतात, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहे हे समजायला जास्त भाग्य लागतं. स्वामी म्हणतात, दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडालाही टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी रहा, सुखी व्हा, भक्ती करा, मुक्ती मिळेल. ज्ञान ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. कला शिका, अमर व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल.
जिथे आणि असमर्थ असाल तिथे फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्हाला समर्थ मिळेल. स्वामी म्हणतात, मी सर्वत्र आहे, चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाश सुद्धा मीच आहे. गाणगापुरात सुद्धा मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर ही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही. फक्त नामस्मरण केले तरीही मी तुला दिसायला लागेल, तुझ्या गोष्टीत तुला अनुभव यायला लागेल, तुझ्या आयुष्यात चमत्कार व्हायला लागतील, तुझ्या प्रत्येक गोष्टीत तुला साथ द्यायला लागेल. श्री स्वामी समर्थ या नावात एक वेगळी ताकद आहे. जो व्यक्ती श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करेल त्याच्या आयुष्यात कुठलीच अडचण येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हारात दिवा लावून काही फायदा नसतो. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे. नित्य हो रे मना हे वाक्य जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला म्हणाल तेव्हा बघ किती संकटे आपोआप संपून जातील. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या सोबतीला असतील. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला सुख वाटतं, तर एखाद्याला आपली शान मोठी झाली असं वाटतं, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटतं, आनंद वाटतो. अरे वेड्या, विश्वास ठेव. अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. श्री स्वामी समर्थ आपल्याला दुःख देणाऱ्या जगात कमी नाही, हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य आहे. आपल्या आईच्या मायेने जवळ घेणारी स्वामी शिवाय कोणीही नाही. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश बोलतो. त्याचा परिचय सुद्धा त्याच्या प्रकाशानेच मिळतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. लोकच तुमचा परिचय देत फिरतील. स्वामी म्हणतात, तुझा जर विश्वास असेल तर तुला ही गोष्ट नक्की कळेल की जेव्हा तू आमचे नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या मनाला एक वेगळीच शांती मिळते. तुझ्या मनाला एक वेगळंच ध्येय मिळतं. तू जेव्हा आमचे नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या काही क्षणातच तुला दूर झाल्यासारख्या वाटायला लागतात. किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाही माहीत नसते. फुल बनून हसत हसत राहणे हेच जीवन आहे.
हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, न भेटता नाती जपणं हेच तर खरं जीवन आहे. आयुष्यात तुम्ही किती दिवस आनंदी राहता हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी राहतात याला जास्त महत्त्व आहे. स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चित्त रूप धरुनी तुझे. स्वामी, तिन्ही जगाचा तू मायबाप आहेस. या जनाचा वाईट व्यक्ती अनुभव देते, चांगली व्यक्ती साथ देते. जाणले समर्थ, तुम्ही माझ्या मनीचे भाव म्हणूनच ओठांवर असते. केवळ स्वामी समर्थांचे नाव ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावली सोडेल. साथ घाबरू नको, स्वामीच पकडतील हात. काळजी करू नका, स्वामी समर्थ सदैव तुमच्या सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आजचा स्वामी संदेश प्रत्येकाने ऐकला असेल. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की मला आता स्वामींची गरज आहे, मला त्यांच्या मदतीची गरज लागणार आहे, आता त्यांची साथ मला हवी आहे, त्यावेळी श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. स्वामी तुमची साथ नक्की देतील. लक्षात ठेवा, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांनी कोणतेही औषध हे वाचवू शकत नाही. आपली नियत ही चांगली असू द्या. ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत जरी असली तरीही आपल्याला काहीही फरक पडू देऊ नका, कारण या दुनियेत जे दिखावा करतात ते जास्त काळ टिकत नाही. या दुनियेत रॉयल नाही तर रिअल हे जास्त काळ टिकत असतं. कर्मावर विश्वास ठेवा. कितीही संकटे आली तरीही तुम्ही त्यावरून बाहेर याल. श्री स्वामी समर्थ. आयुष्य एक सापशिडीचा खेळ आहे. इथं शेळ्या कमी पण गिळणारे साप जास्त आहेत. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीच चोरू शकणार नाही. स्वप्न फुकटत असतात, पण त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. एकट्यानेच लढावी लागते आयुष्याची लढाई. लोक सल्ला देतात पण सोबत देत नाही. आयुष्यभर साथ द्यायची की नाही हा निर्णय तुझा आहे, पण मरेपर्यंत मी तुझी साथ देईन हा शब्द माझा आहे. विश्वास हा किती छोटा शब्द आहे. वाचायला सेकंद लागतात तर विचार करायला मिनिट लागतो. समजायला दिवस लागतात तर सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लागतं. आयुष्यातील असंख्य समस्यांची दोन कारण असतात.
एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. आयुष्य खूप लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांच्या आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून माफ करा. जीवनात चढ उतार येत असतात. नेहमी हसत राहा, कारण असा चेहरा काय कामाचा जो कधीच हसत नाही. प्रत्येक दिवस हा आपली लाईफ बदलण्यासाठी येतो, म्हणून प्रत्येक दिवस हा मन भरून जगा. जोपर्यंत तुम्ही चुकीच्या व्यक्तीपासून दूर नाही होणार तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासाठी बरोबर व्यक्ती भेटणार नाही. हे जीवन फक्त तुमचे आहे, म्हणून याला दुसऱ्या कोणासोबत कंपेअर करून खराब करू नका. प्रत्येक क्षण जगा, कारण कोणता क्षण आपल्यासाठी शेवटचा असेल हे सांगता येत नाही. जाणीव करून द्या स्वतःला की तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठे भरकटत चालला आहात. लोकांचा ऐकून लोक बोलतात तसे तुम्ही नाही आहात. तुम्ही खूप स्ट्रॉंग आणि खंबीर आहात. तुमची बरोबरी इथे कोणी नाही करू शकत, कारण तुम्ही खूप वेगळे आहात. जर तुम्ही ठरवलं तर कुठलीही गोष्ट शक्य करू शकता. तुम्हाला तुमचे काही स्वप्न आहे आणि ते सोडून बाकी गोष्टीत अडकत बसू नका, कारण तुम्ही खूप सक्सेसफुल होणार आहात. पुढे जाऊन स्वामी बोलतात, कुठूनही घसरावं माणसानं फक्त नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडांचा उपचार होऊ शकतो, मनाचा नाही. लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कोणीही कितीही जास्त अडचणीत का असेना, पण कधीच आपली इमानदारी सोडून नका. कुणापुढे असं वागू नका की जे कायमचा आपल्या या नजरेतून त्याच्या आपल्याला काढून टाकेल. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत.